लोकांचा जी हत्या करण्यात आली त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही MIM पक्षाच्या वतीने क्रांती चौक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आम्ही इकट्ठा झालो आणि पाकिस्तान मुर्दाबाद, ISI मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबादच्या या घोषणा देऊन आम्ही पाकिस्तानचा जे झेंडा आहे ते आज जाळलं आणि एक संदेश दिले की पाकिस्तान कितीही प्रयत्न केला या देशला कमजोर करण्यासाठी, ते याच्यामध्ये सक्सेसफुल होणार नाही, कामयाब होणार नाही. आणि सरकारकडून आमची हे अपेक्षा आहे की जेव्हा उरीची जी घटना, आतंकी घटना झाली होती, त्याच्यानंतरच सरकारने काही कठोर कारवाई केली असती तर बहुतेक पुलवामा झाला नसता आणि पुलवामाच्या नंतर काही कठोर कारवाई झाली असती तर बहुतेक पहलगाम झाला नसता. आणि हे जेव्हा जेव्हा आतंकी घटना होतो त्याच्यानंतर सरकार काय करतं, तर सरकार मीटिंग्स घेतं, चर्चा करतं, भाषणं देतं आणि संपतं. आता भाषणं, मीटिंग्स, चर्चा करण्याची वेळ संपलेली आहे. आमची अपेक्षा सरकारकडून हे आहे की आता ज्या प्रकारे आपल्या सामान्य लोकांचा जीव गेलेला आहे, तुम्ही काय कारवाई करणार आहे हे देश आणि जग बघत आहे. आणि आम्हाला हे सांगायचं आहे, जे जे लोकांचा जीव गेलेला आहे त्यांच्या परिवाराला आम्ही सांत्वना देतो आणि अपेक्षा करतो की सरकार त्यांना न्याय लवकरात लवकर देते. टिट फॉर टॅट हे कारवाई लवकरात लवकर होण्याची आवश्यकता आहे.